आपण पाहतोय.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आज आले आपण पेटपाममध्ये. आज आहे खास कार्यक्रम म्हणजे शरण काळाचा कार्यक्रम आहे. तर आता पोहोचलो पेटपाममध्ये, तोपर्यंत तुम्ही सिनेमॅटिक एन्जॉय करूया. सिनेमॅटिक झाल्यावर तुम्हाला थोड्या वेळ भेटूया. तर मित्रांनो, कशी वाटली सिनेमॅटिक व्हिडिओ नक्की सांगा. आता थोड्या वेळात आपल्याला बघायला भेटणार आहे ते येसूचा नाच, ते बघायला भेटणार आहे आपण. तर तो तुम्ही एन्जॉय करून घ्या. भेटूया तुम्हाला थोड्या वेळात.
आपण पाहतोय.
तर आता मित्रांनो चाललेलो आहे आपण शरणगाडीच्या दिशेने चाललेलो आहे. आपल्यासोबत आज आहेत मित्रमंडळी पण आहेत, यूट्यूबर गँग, ते तुम्हाला ते थोड्या त्यांची ओळख करून देतो. काल पण बघितलं व्हिडिओमध्ये, कालची व्हिडिओ तुम्ही जर बघितलं नसेल म्हणजे होल्टा होमची, कोकणातली एकमेव ठिकाण जे सावर्ड्यामध्ये होतं होल्टा होम, जातं लाकूड जे असतं ते फेकलं जातं, ते व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देतो, तर तुम्ही ती पण बघा. तर मित्रांनो आज आपल्यासोबत आहेत कोकणी वेदांत पवार व्लॉग्स आणि विनायक बाईट, जर्नी विथ निखिल आणि दीपक भाऊ आपला. तर मजा मस्ती माहोल खूप भारी होणार आहे. थोड्या वेळात गर्दी पण जमणार आहे एकदम. आता बऱ्यापैकी जमलेली आहे गर्दी. इकडे समोर तुम्हाला दिसत असेल पालखी आहे तिकडे त्या साईडला. तर आता थोड्या वेळात शरणगाड्याचा कार्यक्रम चालू होईल इथे आणि आपण त्याचा आनंद घेणारच आहोत. तर भेटूया आपण थोड्या वेळातच. धन्यवाद.
तर नमस्कार निखिल, तर आजच्या कार्यक्रमाबद्दलची रूपरेषा काय सांगशील?
नमस्कार. आता थोडक्यात रूपरेषा सांगायची झाली तर श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीच्या पालख्या आहेत ना, त्या सानेवरून उठल्या आत्ताच. मगाशी आता तुम्ही व्हिडिओ मार्फत बघितलं, सानेवरून उठल्यानंतर वाजत गाजत हजारो ढोलांच्या साथीने त्या ह्या मैदानात येतात. आपले वाशिष्ठी नदीच्या तीरावर असलेलं मैदान. इथे एक नवस फेडण्याची अनोखी प्रथा आहे. ज्यांचे ज्यांचे नवस बोललेले असतात ते काल रात्री देवीच्या पुढे नवस बोलतात आणि इथले जे मानकरी आहेत त्यांच्या हाताने ते नवस पिवळ्या कापडामध्ये गुंडाळले जातात आणि ते या जागी पुरले जातात. म्हणजे हे फक्त ज्यांचे नवस आहेत ना ते पुरतात. इथे कोणताही मंडळाचा किंवा विश्वस्तांपैकी इथे कोणी नसतं, ते स्वतःहून येऊन काळोखात इथे पुरतात. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आज जवळजवळ 12-13 तासानंतर देवीचं निशाण, अब्दागीर, श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीच्या पालख्या या इथे येतात आणि ते निशाण जसं जसं धावत जाईल तशा पालख्या धावतात आणि जिथं निशाण थांबेल तिथे नवसाचा नारळ निघतो, अशी सर्वांची भावना आहे. आणि ते प्रत्यक्षात आपण सुद्धा बघितलं सुद्धा आहे, मागच्या वर्षी सुद्धा बघितलंय आणि या वर्षीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. आणि मुळात म्हणजे ज्यांचे ज्यांचे नवसाचे नारळ भेटलेत ना त्यांचे नवस या वर्षभरात पूर्ण होतातच. आणि ज्यांचे काही जणांचे असे तुम्हाला तुम्ही म्हणाल की 101 नारळ जवळजवळ असतात, पण त्यातले काही वेळेला 30 मिळतात, 40 मिळतात, 50 मिळतात. ज्यांचे नारळ भेटतात त्यांचेच नवस पूर्ण होतात. काही जणांचे नारळ 2-2 3-3 वर्षापूर्वीचे नारळ सुद्धा इथे भेटलेत. अशी एक अनोखी ही नवस फेडण्याची आणि नवस बोलण्याची ही प्रथा आहे.
तर निखिल, अजून एक प्रश्न आहे मला. तर श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीची जी पालखी आहे ती आहे गोळकोटची, पण मग जत्रा पेटमापामध्ये कशी काय?
बरोबर. त्याचं सांगायचं झालं तर श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरी यांचं मंदिर आहे गोळकोटला, पण श्रीदेवी करंजेश्वरी आहे ना, ही आपल्या पेठमापामध्येच प्रकट झाली आणि पेठमापा प्रकट झाली म्हणजे तिचं हे माहेर आहे आणि माहेरावासिनी म्हणून इथे ती येते, त्यामुळेच हा उत्सव आहे ना तो ह्या ठिकाणी भरवला जातो.
पूर्ण पालखी आलेली आहे. आता चार दिशा जाणार ही पालखी, म्हणजे एक त्या साईडला, तिकडे एक त्या त्या साईडला आणि एक तिकडे आणि या साईडला जाणार आहे. आणि त्यानंतर मग खाली जाणार पालखी, ती शरण काढायला जाणार आहे. हे बघा, गर्दी आता जमा लागली सुरुवात झालेली आहे. थोड्यात खाली जाईल तर तुम्हाला शरणाचा कार्यक्रम आहे तो दाखवतो तुम्हाला थोड्या वेळात मी. तर भेटूया आपण थोड्या वेळात. श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरी समोर पालखी दिसत त्या. तर मित्रांनो, पालखी आता समोर आली आहे, चार दिशेला जाऊन आलेली आहे. आता पालखी येणार आणि शरण काढायची सुरुवात होणार आहे. हे बघा निशाणे आणि तर पहिले शरण भेटलेलं आहे. बघा समोर तुम्हाला बघू शकता तुम्ही पहिले शरण भेटलेलं आहे.
आपण पाहतोय. त्याच्या मनातील असेल ती पूर्ण होते असा देवीचा संकेत असतो. हे चरण म्हणजे त्याच्यामध्ये नारळ, विडा, हळकुंड, त्यानंतर पालकाच्या वृक्षावर एक अभिवादन दिलं जातं. हे दृश्य मूलभूत असतं.
बघितलं तुम्ही, पाच शरण पूर्ण आले. त्यानंतर पालखी नाचवलेली आहे आणि परत पुढचे शरण शोधायला सुरुवात झालेली आहे.
तर आता नववं शरण मिळालेलं आहे आणि आता दहावं शरणासाठी शोधत आहेत. दहावं शरण भेटल्यानंतर परत पालखी नाचवल्या जाते. परत 5 शरणानंतर पालखी नाचवली जाते शरण भेटल्यानंतर. हे बघा, आणि दहावं शरण भेटलेलं आहे पुन्हा एकदा बघितलं तुम्ही बघताय बघा. आणि आता परत पालखी आता परत नाचवली जाईल. मागाशी बघितलं तुम्ही व्हिडिओमध्ये कशा प्रकारे पालखी नाचवली गेलेली आहे. आता दहावं शरण भेटल्यानंतर पुन्हा एकदा पालखी नाचवली जाते. हे बघा, आणि दर 5-5 शरणानंतर पालखी नाचवली जाते. समोर श्री देव करंजेश्वरी आणि तिकडे श्री देव सोमेश्वर आहे. 111 शरणातले टोटल 35 शरणे भेटलेली आहेत. आता आपण अजून बाकीचे चालू आहेत शोधणं का शरणांचा. तर बघूया कशा प्रकारे किती भेटतात आणि ती पण तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगतो. तर व्हिडिओ शॉर्टमध्ये नक्की बघत राहा.
श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीचा शिमगोत्सव चालू आहे. आज तिसरा दिवस आहे. 22 तारखेला पालखी गोडकोटवरून किल्ल्यावर गेली, किल्ल्यावरून पेटमापकडे रवाना झाली. आज 23 तारखेला, आज 24 तारखेला पेटमापच्या या मैदानात पालखीचा शरणे काढायचा कार्यक्रम आज सर्वांना पाहायला मिळाला. हा कार्यक्रम पाहण्यासाठी जिल्हाभर नव्हे तर महाराष्ट्रभरातून लोक या ठिकाणी येत असतात आणि लोक येतातच नव्हे तर ॲक्च्युअली पालखी शेरणे काढते कशी, निशाण धावतं कसं, त्याच्यामागून दोन पालख्या कशा धावतात आणि शेरणे काढायचा कार्यक्रम ॲक्च्युअली कसा होतो. आम्ही ज्या जमिनीवरून धावतो त्या जमिनीतून नारळ निघतो आणि आम्हाला दिसत नाही पण काठीला दिसतो. हे जे चित्र आहे, हा जो चमत्कार आहे, हा बघण्यासाठी लोक येतात. आज राजकीय, प्रशासकीय आणि सामाजिक क्षेत्रातील तर लोक भाविक आलेच, पण आज सिनेकलाकार देखील मोठ्या प्रमाणात देखील आलेले होते. सायली संजीव, आमची जान्हवी तांबट आणि अनेक कलर्स मराठीवरचे कलाकार, सोनी टीव्हीवरचे कलाकार ज्यांना आपण टीव्हीवर बघायला धावतो, ते आज शिमगोत्सव बघायला धावले होते.
आजचा सगळा कार्यक्रम आनंदाने पार पडलेला आहे. 111 शरणे ठेवण्यात आलेली होती आणि आज त्यातली 39 शरणे सापडलेली आहेत. 39 शरणे सापडली म्हणजे उरलेल्या लोकांची कामं होत नाहीत असं नसतं. साधारणपणे ज्यांची कामं लवकर होणार असतात, त्यांचे नवस लवकर पूर्ण होणार असतात, त्यांचे शरणे आज सापडतात. कदाचित बाकीच्यांची कामं हळूहळू होणार असतात. अनेकांचे अनुभव असे देखील आहेत, आमचे देखील अनुभव असे आहेत की अनेकदा 2-3 वर्षापूर्वीचे शरणं सापडलेले आहेत. एकदा तर 2005च्या महापुरानंतरचा जो शिमगोत्सव होता त्यावेळेला शरणं सापडलेलं आहे 2005च्या पूर्वीचं. याचा अर्थ लोकांची जेवढी श्रद्धा आहे तेवढा देवीचा विश्वास, देवीचा आशीर्वाद देखील लोकांवर असतो. आणि आजचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडला. आता पालखी गोळकोटकडे निघालेली आहे. उद्या सकाळी पालखी सानेवर बसेल, 4 वाजता उठेल आणि मंदिराच्या भोवती पुन्हा एकदा रिंगण सोहळा पाहायला मिळेल. मंदिराच्या भोवती काठीवरून पालखी प्रदक्षिणा घालण्याचा जो कार्यक्रम असतो तो पाहायला भाविक मोठ्या प्रमाणात येतात आणि उद्या 8 वाजता हा कार्यक्रम संपन्न होईल.
मान्य करून घे. त्यांच्या मुलांचा सांभाळ कर असे पाच. सेवा करतो वैष्णवी जंगल हळवती गेले मान्य करून घे. त्यांच्या मुलांचा सांभाळ कर असे पाच.
पुढं बघ, पुढं बघ.
आता मग मी 60 वर्षाचा आहे, पण बाबांबरोबर मी यायला लागलो तेव्हा बुवा जंगम हे मारुती मंदिरमध्ये पुजारी होते, त्यांच्या मार्फत इथं आम्ही भैरीला, म्हणजे भैरी म्हणजे आमच्या देवीचा भाव, आपल्या देवीचा भाव, त्याला भेटण्यासाठी आम्ही इथं येत होतो. त्याच्यामुळं बुवा जंगम काय बोलले, आमच्या जंगमाळीत आली पाहिजे, मग त्याच्यामुळं आम्ही इथं यायला, बाकी काही नाही. हो, नवस वगैरे असं काही नव्हतं, काही नव्हतं, नवस वगैरे काही नव्हतं.
नव्हतं, फक्त त्यांचं म्हणणं होतं की आपल्याकडे निशाणी आली पाहिजे त्यांची श्रद्धा म्हणून.
हा बस, एक श्रद्धा म्हणून, एक तुमची श्रद्धा, आपली श्रद्धा म्हणून की बुवा आमच्याकडे यावं.
बरोबर, बरोबर. मग शरण काढायच्या अगोदर इकडे ती निशाणी येते.
हो, अगोदर इथे येते. हा माघारी येतो ना आम्ही, भैरीला बहीण माघारी येते ना, तेच आपल्या जंगमाळीत यायला लागली.
हां, बरोबर.
आणि रेडीत हे मानकरी आहेत, त्या रेडजांच्या इथे गेल्यानंतर मग आपल्या इथं जंगमाळीत येते.
हां हां,
ही प्रथा मी आज 50 वर्ष तरी पाहतो.
तर मित्रांनो, बघितलं कशा प्रकारे शरण वगैरे काढून झालेले आहेत आणि काल शरण काढायच्या अगोदर पालखी जी येते ती आपल्या जंगमाई वडनाक्यामध्ये येते आणि मांड भरते आणि मग तिकडनं निशाणी जी आहे ती निशाणी इकडे येते आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आपल्या इकडे शरण काढले जातात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.